नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी अनंत चतुर्थीची माहिती सांगणार आहे की गणेशाची आपण पूजा का करतो, गणेशाने हे काय केलेलं आहे आणि संकट चतुर्थी कशासाठी राहते. संकट चतुर्थी जी महिन्याची असते, जी असणारी पौर्णिमेच्या चौथी दिवशी येते, तिला संकट चतुर्थी म्हणते. आणि भाद्रपद शुद्ध महिन्यामध्ये जी चतुर्थी आहे, अनंत चतुर्थी आहे. या अनंत चतुर्थीला आपण गणेशाची स्थापना करतो. मग ह्याच्यात अनेक प्रकार आहेत. आपण कशासाठी पूजा केली ही, तर गणेश असणार त्या ठिकाणी कसे आहेत आणि आपण त्याची का पूजा करू, त्याला काय काय आवडते गणेशाला. एक वेळेस असणारं महादेव पार्वती असणारे पर्वतावर असणारे त्या ठिकाणी कैलास पर्वतावर बसलेले होते. गप्पा मारत बसले असताना त्यावेळेस काय झालं तर इंद्रदेव असणारे त्या ठिकाणी गराणी घेऊन आले, ब्रह्मदेव आले, बृहस्पती आले, ऋषी आले, गंधर्व आले त्या ठिकाणी आणि सांगू लागले की म्हणले, आम्हाला राक्षस आहे, खूप माजलेला आहे, त्यांना आम्हाला खूप त्रास दिले, आम्हाला देवधर्म करू देणार गेले, आमचे यज्ञ त्या ठिकाणी उद्ध्वस्त करू लागला आहे, गायींना त्रास दिला आहे आणि असणारे विष्णूच्या ठिकाणचं जे जवळचे ज्ञान असणारे त्या ठिकाणी ब्राह्मण आहेत स्वजवळ, आणि त्यांना तर खूप त्रास दिला आहे, त्यांना कुठेही तपश्चर्या करू देण्या गेले आणि यज्ञ त्यांची मोडू लागले. अशा प्रकारे सांगितल्यानंतर महादेव असणारे ध्यानस्थ बसलेले त्या ठिकाणी सांगू लागले, मला प्रार्थना करून आणि काहीच उपयोग नाही या ठिकाणी असणारा, ह्यांचा वध जे आहे या राक्षसाचा तर कोणाच्या हातून आहे तर गणेशाच्या हातून आहे त्या ठिकाणी म्हणू लागले. मग गणेशाची का पूजा करावं लागेल. मग सगळे देव असणारे मिळाले आणि गणेशाला शरण गेले आणि आम्हाला ह्याच्यापासून वाचवा, या संकटापासून वाचवा, हे संकट असणारं खूप मोठं आलेलं आहे, आम्हाला त्रास व्हायला आहे, वारंवार असणारं तर कुठं तर स्वर्गावर त्या ठिकाणी असणारे युद्ध करू लागला आहे, स्वर्गावर काहीच राहू देना गेला, धुमाकूळ घातला त्या ठिकाणी, इंद्र थरथर कापू लागला, माझं आसन डोलू लागलेलं आहे, मी काय करू, मी कुणाला शरण जाऊ, मी ब्रह्मदेवाला शरण गेलो. ब्रह्मदेवाने सांगितले हा राक्षस माझ्या हातून मरू शकत नाही. विष्णूने म्हणले माझ्या हातून ह्याचं मरण नाही, म्हणून आम्ही तुम्हाला सगळे देव म्हणून शरण आलेलं आहे. म्हणल्यानंतर लगेच असणारे गणेशाला शरण गेले आणि गणेशानं लगेच असं काय केलं तर त्या ठिकाणी सैन्य गोळा केलं आणि सैन्य गोळा करून त्या ठिकाणी कार्तिक स्वामीला असणार विचारलं कसं करायचं आपण आणि या राक्षसाला कसं मारायचं. दोघा असणाऱ्या भावाचा संवाद झाला त्या ठिकाणी आणि मग सैन्य त्या ठिकाणी असणं अरुण राक्षस होता त्याच्यासोबत असणारं काय झालं तर विद्ध करण्यासाठी गेले, विद्ध केले आणि त्याला असणारं ठार मारले. ही शस्त्रविद्या जी होती त्या ठिकाणची तर काय झाली तर असणारी गणेशावर पडली आणि गणेशाच्या अंगामध्ये दहशत उत्पन्न झाली. त्या ठिकाणी दहशत उत्पन्न झाल्यानंतर अंगामध्ये आग पडली, त्या ठिकाणी तळमळ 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 होऊ लागली. आता काय करावं, याला काय विलाज आहे, कोणती वनस्पती त्या ठिकाणी. मग ही अफवा कुठं आली तर पृथ्वीवर आली. आणि पृथ्वीला मग असणारे जे ऋषीमुनी आहेत आणि त्यांना ह्या औषधाची सगळी माहिती असते. मग त्यांनी म्हणले, ही असणारी गुणकारी औषधी कोण आहे तर दुर्वा आहे. आणि ही दुर्वा ज्यावेळेस डोक्यावर मस्तकावर ठेवल त्यावेळेस थंड असं वाटतंय. अशा प्रकारे त्यांना ही माहीत असल्यामुळं जसं विठ्ठलाला काय आवडतंय, तुळशी माळ आवडते त्या विठ्ठलाला, मंजुळ आवडते त्या विठ्ठलाला, महादेवाला काय आवडते, बेल आवडते. हां, अशाच प्रकारे त्या ठिकाणी श्रीरामाला काय आवडते, तुळशीपत्र आवडते, कृष्णाला काय आवडते, वैजयंती माळ आवडते. अशा प्रकारे जसं असणारा गणेशाला दुर्वा आवडते, त्यामुळे डोक्यावर बसवल्यानंतर जे अंगात होती असणारी आग होती, दहशत होती त्या ठिकाणची, तो तो शांत झाली त्या ठिकाणी असणारी. म्हणून गणेशाने सांगितलं की जो जो मला असणारा दुर्वा वाहील त्याला मी संकट त्याचं निवारण करत, संकट मोचन असणारं मी आहे आणि संकटातून दूर करण, मी संकट कसलंही ठेवणार नाही. म्हणून जो जो महिन्याची सुद्धा संकट चतुर्थी करते त्यालाही गणेश प्रसन्न असते. एक जरी असणारी आपल्याला 11 नाही मिळाल्या, 21 नाही मिळाल्या, 51 मिळाल्या, जर मनाप्रमाणे जर आपल्याला एक सध्या मिळाली, जर आपण गणेशाच्या मनापूर्वक प्रमाण जर घातली तर मनापासून आपल्याला संतुष्ट होऊन गणेश असणार आपल्याला प्रसन्न होऊन आशीर्वाद देतो की कसलंही संकट आल्यावर जर आपण त्याचं स्मरण केलं तर त्या ठिकाणी माणसाला मुक्ती मिळते. त्या ठिकाणी कसल्याही संकटाचं निवारण गणेश करतो. म्हणून श्री गणेशाय नमः आपण म्हणल्याशिवाय आपण का दुसऱ्या देवाची पूजाच करत नाही. आणि एक वेळेस असंच झालं की पार्वती मातेनं गणेशाला कसं तयार केलं तर त्यावेळेस काय झालं, गणेश आपल्या अंगाची असणारी जी मळं आहे ते काढल्या आणि त्या मळेपासून गणपती तयार केला. आणि केल्यानंतर तो असणारा सांगितलं की आपल्या असणाऱ्या ह्या राजभवनामध्ये कैलास पर्वतावर कुणालाही येऊ द्यायचं नाही. म्हणून असणार त्यांना काय केलं तर असणारं आपल्या मोठ्या दरवाजावर बसवलं आणि सांगितलं कुणालाही गेटमध्ये येऊ द्यायचं नाही. गणेशाच्या हातामध्ये तलवार दिली आणि असला गणेश हातात शस्त्र घेतला आणि बसला त्या ठिकाणी. मग असलं खाण्यासाठी काय केलं तर मोदक दिले, लाडू दिले. त्यांना खूप लाडू आवडायचे, खूप गणेशांना मोदक आवडते, ते त्यांच्या आवडीचे मोदक आहेत ते खात दिले. खात बसले असताना माईनं आज्ञा दिली होती की मधी प्रवेश कुणालाही नाही. तितक्यामध्ये महादेव तपश्चर्या करून आले आणि महादेवालाही माहीत नव्हतं की आपला पुत्र आहे आणि हिला राखण करण्यासाठी, रक्षण करण्यासाठी इथं बसवलेला आहे. म्हणून त्यांनी सांगितले, बाळा सरक, मला मध्ये घरामध्ये जायचं आहे. त्यावेळेस बाळाने सांगितलं, मी जाऊ देणार नाही, आईची आज्ञा आहे. परत विचारलं, तू सरक, तू कुणाचा बाळ आहेस आणि सरक, मला असणार कैलास पर्वतावर असणार त्या ठिकाणी आणि मला जायचं आहे, सरक तू. त्यावेळेस आता गणेशानं अडवलं. मग अनावर झाला राग महादेवाचा. खूप रागीट असणारे महादेव आहेत त्या ठिकाणी. महादेवाचं राहणं कसं आहे स्मशानभूमीमध्ये, कधी जायचं तपश्चर्या करायची, कधी बी घरला यायचं, त्यांच्या मनावर काही ताबा नाही. हां, सतत राम स्मरण नामस्मरण नामस्मरण सतत चालू असणारं. मग त्यांनी असणारं का केलं तर त्यांचं मुंडकं उडवलं.
मुंडकं उडून आल्याबरोबर त्या ठिकाणी पार्वती माता बाहेरून आल्या, बघत्यात तर काय किंचाळू लागल्या, रडू लागल्या. हा माझा पुत्र होता, हा माझा पुत्र होता, तुम्ही असं का केलात म्हणजे आक्रंद करू लागल्या, धाया रडू लागल्या. त्या ठिकाणी महादेवाला काही सुचना गेलं. आता काय करावं काय करावं विचार पडला आणि मग सर्व देव त्या ठिकाणी आले. आल्यानंतर तो कोण होता तर विष्णूचा अवतार असणारा हा गणेश होता. आणि ही सगळ्याला समजलं. आता म्हणले याला काहीच उपयोग नाही, मग कसं उठवायचं गणेशाचं? तर म्हणजे पहिल्या बाणामध्ये जे असणारं जे धनुष्य बाण उचलाचा, पहिल्याच बाणामध्ये धनुष्याच्या जो मुंडकं येईल तो गणेशाला बसवायचं ठरलं आणि तोच असणारा तात्काळ गणेश उठेल. मग बघितल्याबरोबर धनुष्य बाण उचला आणि एकाच बाणामध्ये असणारा तर असणारा हत्ती होता आणि त्यानं गुहेतून बाहेर यायला उशीर आणि त्याचं मुंडकाचा छेद केला त्या ठिकाणी. तेच असणारं शिर आणलं हत्तीचं आणि गणेशाला लावलं. म्हणून असणारं त्यावेळेस हत्तीचं असणार त्यांना सोंड लावल्याबरोबर गणेश उठले त्या ठिकाणी तात्काळ. मग सगळ्या देवांनी त्यांना वर दिला की श्री गणेशाय नमः, नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सोवेदा आत्मारूपा, देवा तोच गणेशा सकाल प्रतिकाशो. अशा प्रकारे त्यांना विनंती केली त्या ठिकाणी आणि गणेशाचं सत्वन केलं त्या ठिकाणी. आणि गणेशाला प्रत्येक ठिकाणी वर दिला की तुझं असणारं स्मरण केल्याशिवाय कुठलंही ग्रंथ चालू होणार नाही, कोणत्याही देवाची पूजा होणार नाही, यज्ञ होणार नाही, कर्म होणार, काहीही होणार नाही. अशा प्रकारे गणेशाची त्या ठिकाणी आणि मग असणार आपण दुर्वा त्या ठिकाणी वाहतो गणेशाला. गणेश तृप्त होते तर आणि जसा पौर्णिमेचा चंद्र उगवावा, पौर्णिमेला भरती कधी येते, कधीही येऊ शकत नाही. तर पौर्णिमेचा चंद्र पाहिल्याबरोबर समुद्र असा उचंबळतो, अशा उचंबळतो की त्या ठिकाणी आकाशाला जावं की काय अशी भरती येते. हिरे माने रत्न चंद्र जे असते ते बाहेर येऊन पडते, तर त्याला सध्या पत्ता ठाव लागत नाही की आपल्यातून काय काय बाहेर चालले, काय काय बाहेर चालले. इतका असणारा बघितल्याबरोबर त्याला आनंद होते तर ती गगनात आनंद मावत नाही समुद्राचा. तशाच प्रकारे आपल्याला सध्या गणेश कधी येणार आहे, गणेश कधी येणार आहे, सगळ्या लहान मोठ्यांना सगळ्याला गणेशाची चतुर्थी, गणेश येणार आहे ते, गणेश येणार आहे ते, गणेश येणार आहे ते, प्रत्येकाच्या तोंडावर गणेश राहते. तर कधी तर 8 दिवसापासून आता आपले गणेश येणार आहे ते, आपल्याला स्थापना करायची, आपल्याला हे करायचं, आपल्याला ते करायचं आहे, गणेशाला लाडू करायचे आहेत, गणेशाला मोदक करायचे आहेत, आपल्या सतत तोंडामध्ये असते चालू. आणि जो जो असणारा प्रार्थना करतो, मनापासून जो सेवा करतो, तो असणारा गणेशाची ज्या प्रकारे संकटमोचन असणारा गणेश त्या ठिकाणचं काय करतो तर सगळ्यांचे मनोरथ पूर्ण करतो आणि असणारं मग परतवतो. आणि प्रत्येक वर्षीच त्या ठिकाणी आनंद चतुर्थीला गणेश आपल्या घरी येतो. एवढीच असणारी माझी कथा ऐका आणि मला असणार त्या ठिकाणी तुम्ही काय करा, नवीन कथा मी त्या ठिकाणी घेऊन येणार आहे. दररोज असणार आनंदानं माझ्या स्वीकार करावा आणि मला कमेंट करावं त्या ठिकाणचं.